पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेवाला तरी कोणी धक्का लावू शकत नाही मुख्यमंत्री व्हावानी मुख्यमंत्री व्हावा आम्ही पाठिंबा देतो तुमच्याकडे माणसंच नाही कशी पाठिंबा देत टाळकी असताना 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 एक मिनिट एक तसा नाही तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले मी मगाशी पण म्हणालो होतो मी नेहमी सन्मानिय सदस्यच म्हणतो पहिल्यांदा तुम्ही नव्हता परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही मग तुम्ही पण बोलत असताना काही पण बोलायचं आता हा एक तर तुम्हाला भास्करराव माहितीये पाच वर्ष ह्या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कोणी धक्का लावू शकत नाही मी तुमच्या मी तुम्हा मी अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही ग खाली मान घालून ऐकत होतो ते मला इकडून मारत होते तिकडून मारत होते मी आपलं करतो अध्यक्ष हो गरीब विचारतoid म्हणून तर इथं बसलो मनोरंजनाचं प्रबोधन करमणुकीचं उद्बोधन बातमी अचूक माहिती बिनचूक पाहत रहा राजमुद्रा न्यूज लाईव्ह